नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस पाटलांसोबत संवाद साधताना विरोधकांना टोला लगावला. त्यांनी सांगितले की काही लोक रोज सकाळी कॅमेऱ्यासमोर येऊन माझ्या राजीनाम्याची मागणीशिवाय अन्नच पचवू शकत नाही, असे त्यांच्या स्वभावाचे वर्णन केले. यावेळी त्यांनी पोलीस पाटील संघटनेच्या कामाची प्रशंसा केली आणि सांगितले की पोलीस पाटील आपल्या गावाचे गृहमंत्री असतात. त्यांनी त्यांच्या कामात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास महत्त्वाची भूमिका निभावतात. फडणवीसांनी मानधन वाढवण्याचे आश्वासन दिले आणि स्पष्ट केले की मानाच्या पदाला योग्य सन्मान मिळवण्यासाठी आता 15,000 रुपये मानधन दिले जाईल. ते म्हणाले की 2 ते 3 दिवसात मानधनाच्या रकमेला खात्यात जमा केले जाईल. सरकारमधील कामकाजाची गती गोगलगाईच्या गतीसमान असल्याचे मान्य करून फडणवीसांनी धक्का देण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. याविषयी पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
आम्ही खरं तर त्यांना असं मनापासून धन्यवाद देतो आणि पोलीस पाटलांसाठी त्यांनी पोलीस पाटलांच्या इतिहासामध्ये जे होणार नाही ते परिणय फुके साहेबांनी करून ठेवलेलं आहे. खरं तर पोलीस पाटील हा खूप गांजलेला होता, त्याच्याकडे अतिशय दुर्लक्ष झालं होतं, परंतु फडणवीस साहेबांनी 2019 असेल आणि 2024 4.5 महिन्यामध्ये, 4.5 वर्षामध्ये 6.5चं 15,000 मानधन केलं. पोलीस पाटलांसाठी ग्रामीण भागातले अतिशय म्हणजे हा जीवापलीकडचा विषय झाला. नाही, आता आम्ही मागणी ठेवली, पुन्हा जर फडणवीस साहेब या सत्तेवर आले, राज्यात मुख्यमंत्री झाले तर ते नक्कीच 21,000 आमची मागणी. आमची महत्वाची जी मागणी आहे 60चं 65 वय करावं आणि नूतनीकरण कायमचं बंद करावं, या सुद्धा मागण्यांना सकारात्मक या ठिकाणी त्यांनी प्रतिसाद देऊन एका महिन्याच्या आतमध्ये मिटिंग लावून त्या मागण्या मार्गस्थ करू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
हे पोलीस पाटील कार्यक्रमात
या कार्यक्रमाला आमदार परिणय फुके सुद्धा उपस्थित होते. त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
बघा साहेब, पोलीस पाटील गावाखेड्यात काम करत असतात. अनेक गावगुंडांना त्यांना सामना करावा लागतं, अनेक संकटाचाही त्यांना सामना करावा लागतं. अनेक वेळेस कोणाचा मृत्यू झाला तर त्याचे पैसे भरण्यापासून सगळंच आपल्या खिशातनं करावं लागतं आणि म्हणून त्यांचं मानधन वाढलं पाहिजे. म्हणून मी मागील 2016 पासून विधान परिषद सदस्य झाल्यापासून मी प्रयत्नशील आहे आणि मागे 3,500 रुपयाचं 6,000 केलं, आता यावेळेस 6,000चं 15,000 करण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि निश्चितच यामध्ये एक मोठा एक मानधन असणार आणि एक सन्मानजनक मानधन देण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे.